प्रिय दर्शक हो, गुरुकृपामध्ये मी Sandeep Joshi तुमचे हार्दिक स्वागत करतो. आज आपण जननशांती म्हणजे काय हे प्रथम समजून घेऊ. जननशांती म्हणजे अशुभ काळात जन्मलेल्या तसेच जन्मतः शरीरामध्ये किंवा शरीर अवयवामध्ये दोष असलेल्या बालकांची शांती. जन्म झाल्यावर लवकरात लवकर 12व्या दिवशी जनशांती करावी. त्या दिवशी मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नसते. जर काही कारणामुळे त्यावेळी ही जननशांती केली गेली नसेल तर एरवी कधीही शांती करण्यासाठी योग्य असा मुहूर्त पाहावा लागतो. आता आपण जनशांतीचा अशुभ काळ कोणता ते पाहूया. आपल्याकडे महिन्यात 2 पंधरवडा म्हणजे 15 दिवसाचा एक क्रम असतो. ह्या क्रमाला कृष्ण पक्ष व शुक्ल पक्ष असे म्हणतात. ह्या कृष्ण व शुक्ल पक्षासोबत तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण याची कालगणना जिथे होते त्यास पंचांग असे म्हणतात. आपण जर पंचांग बघितले तर त्यात 14 तिथी असते आणि सगळ्यात शेवटची पौर्णिमा किंवा अमावास्या असते. म्हणजे प्रथमीपासून चतुर्दशीपर्यंतचा हा जो काही काळ आहे तो 2 वेळा येतो आणि 15व्या दिवशी पौर्णिमा किंवा अमावास्या असते. कारण आपल्याकडे महिन्यात 2 पंधरवडा येतात हे मगाशी मी म्हणालो. तसेच तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण ह्यापैकी एकूण नक्षत्र 28, आपण 27ची गणना करतो. 28वे हे अभिजित नक्षत्र आहे. 7 करण आहेत आणि 27 योग आहेत. वार तर आपल्याला माहीतच आहेत. आता तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण ह्या क्रमानेच वर्षभर त्या सर्व गोष्टी पुन्हा पुन्हा येतात. पण प्रत्येकाचा कालावधी निरनिराळा असल्याने प्रत्येकाची समाप्ती निरनिराळ्या वेळी होत असते आणि म्हणूनच एकूण तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण ह्यापैकी फक्त काही ठराविक तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण अशुभ समजली जातात. जन्मकाळी पंचांगानुसार अशुभ योग आल्यास बालक व त्याचे आईवडील ह्यांच्याशी तसेच तत्सम नातेवाईकांच्या आयुष्याशी निगडीत असतात. त्याचप्रमाणे हा वाईट योग दारिद्र्य, मनस्ताप ह्यांच्याशी सुद्धा निगडीत असतो. हिंदू ज्योतिष शास्त्रानुसार जन्माच्या वेळी सामान्यपणे जे अशुभ तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण येतात त्यांची जनन शांती शास्त्र शुद्ध विधीनुसार केली असता त्या सर्व संकटांची तीव्रता कमी होण्यास मदत होते. आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की तुम्हाला हे नीट कळावे ह्या हेतूने कॅलेंडरसारखे दिसणारे चित्र तुम्ही स्क्रीनवर बघत असाल. उजव्या बाजूस माहिती दिली आहे. तुम्ही कोणतेही पंचांग बघितले तर ती माहिती पुढच्या बाजूस मिळेल आणि कोणतेही हिंदू sun कॅलेंडर बघितले तर त्याच्या मागच्या बाजूस तुम्हाला तिथी, वार, योग, नक्षत्र आणि करण ह्याची माहिती दिलेली असेल. शक्यतो सर्वांनी तिथी, वार, योग, नक्षत्र, योग आणि करण आणि आपल्या सर्व सणांची माहिती असलेले कॅलेंडरच वापरावे. तिथी शांती ह्यामध्ये सिनीवाली शांती म्हणजे जन्मदिवशी जर सकाळी उजाडता कृष्ण चतुर्दशी व नंतर अमावस्या लागत असेल तर ही शांती करतात. कुहुशांती म्हणजे जन्मदिवशी जर सकाळी उजाडता अमावस्या व नंतर प्रतिपदा लागत असेल तर ही शांती करतात. दर्श अमावस्या शांती म्हणजे जन्मदिवशी संपूर्ण दिवस जर अमावस्या असेल तर ही शांती करतात. कृष्ण चतुर्दशी शांती म्हणजे जर जन्मवेळी कृष्ण पक्ष असून चतुर्दशी तिथी असेल तर ही शांती करतात. दिनक्षय शांती म्हणजे कोणत्याही दिवशी जेव्हा एखादी तिथी सूर्योदयानंतर सुरू होत असेल व ती दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापूर्वीच संपत असेल तर त्या तिथीचा क्षय झाला असे समजतात. जर या कालखंडात जन्म झाला असेल तर ही शांती करतात. आता आपण पुढे पाहू नक्षत्र शांती. 27 नक्षत्रांपैकी अश्विनी, पुष्य, आश्लेषा, मघा, उत्तरा फाल्गुनी, चित्रा, विशाखा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा व रेवती ह्या नक्षत्रावर जन्म झाला असेल तर त्या नक्षत्राची शांती करतात. पुढे आहे योग शांती. एकूण 27 योगांपैकी व्यतिपात, वैधृती, परिघ, गंड, अतिगंड, शूल, वज्र, व्याघात ह्या 8 पैकी एखाद्या योगावर जन्म झाला असेल तर त्या योगाची शांती करतात. पुढे आहे करण शांती. विष्टीभद्रावर जन्म झाला असेल तर ह्या करणची शांती करतात. पुढे वार, नक्षत्र व तिथी ह्या विशिष्ट संयोगाने यमघंट योग, मृत्युयोग, कालदंड योग, दग्ध योग असे अशुभ योग निर्माण होतात. ते कशा प्रकारे होतात ते बघूया. त्यापैकी यमघंट योग शांती म्हणजे रविवारी मघा नक्षत्र असेल तर, सोमवारी विशाखा नक्षत्र असेल तर, मंगळवारी आर्द्रा नक्षत्र असेल तर, बुधवारी मूळ नक्षत्र असेल तर, गुरुवारी कृत्तिका नक्षत्र असेल तर, शुक्रवारी रोहिणी नक्षत्र असेल तर, शनिवारी हस्त नक्षत्र असेल तर जननशांती करतात. पुढे मृत्युयोग शांती म्हणजे रविवारी अनुराधा नक्षत्र असेल तर, सोमवारी उत्तराषाढा नक्षत्र असेल तर, मंगळवारी शततारका नक्षत्र असेल तर, बुधवारी अश्विनी नक्षत्र असेल तर, गुरुवारी मृग नक्षत्र असेल तर, शुक्रवारी आश्लेषा नक्षत्र असेल आणि शनिवारी हस्त नक्षत्र असेल तर जननशांती करतात.
कालदंडयोग शांती म्हणजे रविवारी भरणी नक्षत्र असेल तर, सोमवारी आर्द्रा नक्षत्र असेल तर, मंगळवारी मघा नक्षत्र असेल तर, बुधवारी चित्रा नक्षत्र असेल तर, गुरुवारी ज्येष्ठा नक्षत्र असेल तर, शुक्रवारी अभिजित नक्षत्र, आत्ता हे नक्षत्र 28वे आहे, हे उत्तराषाढा नक्षत्राचा चौथा चरण व श्रवण नक्षत्राचा पहिला काही भाग ह्याचे मिळून हे नक्षत्र होते, हे असेल तर, आणि शनिवारी पूर्व भाद्रपदा नक्षत्र असेल तर जननशांती करतात. तसेच दग्धयोग शांती ही रविवारी द्वादशी तिथी असेल तर, सोमवारी एकादशी तिथी असेल तर, मंगळवारी पंचमी तिथी असेल तर, बुधवारी तृतीया तिथी असेल तर, गुरुवारी षष्ठी तिथी असेल तर, शुक्रवारी अष्टमी तिथी असेल तर, शनिवारी नवमी तिथी असेल तर जननशांती करतात. आणि ग्रहणयोग शांती म्हणजे कोणत्याही पत्रिकेत जेव्हा गुरु, चंद्र किंवा सूर्य ह्यापैकी कोणताही एक किंवा अनेक ग्रह rahu किंवा ketu यापैकी कोणत्याही एका ग्रहाबरोबर युतीमध्ये असेल तर तेव्हा ग्रहणयोग होतो, तेव्हा जननशांती केली जाते. किंवा सूर्यग्रहणात किंवा चंद्रग्रहणात जन्म झाला असेल तर ग्रहण जनन शांती करतात. अन्य कारणे यमल म्हणजे जुळी संतती, एक नक्षत्र, भावंडांचे एकच नक्षत्र किंवा आई वडील व मूल यांचे एकच नक्षत्र असल्यास, त्रिकप्रसव, 3 पुत्रानंतर कन्या जन्म झाल्यास किंवा 3 कन्यानंतर पुत्र जन्म झाल्यास, तसेच सदंत म्हणजे दात असलेल्या बालकाचा जन्म झाल्यास, अधोमुख जन्म म्हणजे पायाळू, षडग्रहादी जन्म म्हणजे पत्रिकेतील एकाच स्थानात 6 ग्रहांची युती असेल तर, पौषे प्रसूती म्हणजे पौष महिन्यात स्त्रीची पहिलीच प्रसूती झाली तर, विपरीत जनन शांती, चमत्कारिक अवयव किंवा अवयव न्यूनता किंवा अवयवाधिक्य म्हणजे एखादा अवयव कमी असणे किंवा एखादा अवयव जास्त असणे, असे प्रकारचे योग असल्यास जनन शांती केली जाते. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया करून माझ्या ह्या Guru Krupa By Sandeep Joshi ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपापल्या मित्रमंडळी किंवा नातेवाईक मंडळी ह्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही उपयुक्त माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. परत एकदा धन्यवाद.